पुढची बातमी. राज्यातील आणि देशातील एकूणच निवडणुकांचे निकाल पाहता ईव्हीएममधील घोटाळ्याबाबत अनेक आरोप झाले होते. पूर्वीप्रमाणेच बॅलेट बॉक्सनं निवडणुका घ्याव्यात अशी मागणीही जोर धरू लागली. यावर उपाय म्हणून निवडणूक आयोग एका नवीन यंत्रणेचा विचार करते. ही नवी यंत्रणा, त्याची माहिती देते आमचे रिपोर्टर सोनाली शिंदे.
ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल अनेक प्रश्न उपस्थित राहिले. अनेकांनी आरोप केले अनेक राज्यांमध्ये, एवढंच नाही तर मुंबईमध्ये सुद्धा असे आरोप झाले की चुकीच्या पद्धतीने ज्याला मतदान केलं त्याला न जाता वेगळ्या पक्षाला मतदान झालं, वेगळ्या उमेदवाराला मतदान झालं. त्यामुळेच निवडणूक आयोगाने एक वेगळा प्रयोग म्हणून व्ही व्ही पॅट नावाची एक यंत्रणा आणलेली आहे. म्हणजेच हे जे ई व्ही एम आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहेत, त्याला हे व्ही व्ही पॅट जोडलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीने हे काम करणार आहे ते आपण पाहूया. म्हणजे पूर्वीच्या बॅलेट पद्धतीने मतदान व्हायचं ते आणि आत्ता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान होतंय, अशा दोन्ही प्रकारे ही मतमोजणी होणार आहे. आपण प्रयोग पाहूया. आता आपण पाहतोय की हे कंट्रोल युनिट आहे. जर हे दाबल्यानंतर समजा आता मी गाजर या चिन्हाला जर मी मतदान केलं तर या ठिकाणी गाजर चिन्ह असलेली जी चिठ्ठी आहे ती त्या बॅलेट बॉक्समध्ये पडणार आहे. साधारणपणे सहा सेकंद ही चिठ्ठी जी आहे ती मतदाराला पाहता येणार आहे. त्यामुळे मी ज्याला मतदान केलं आहे त्यालाच ती चिठ्ठी जाते असा त्याचा अर्थ होतो. आणखी एक आपण उदाहरण पाहूया. आता समजा की शॉर्पनर आहे, शॉर्पनरला समजा मी मतदान केलं, समजा ह्या ह्या युनिटमधून जर आता मतदान केलं आपण तर ज्या चिन्हाला आपण मतदान केलेलं आहे तेच चिन्हाचा कागद आहे तो खाली पडतोय. ह्या मशीनवरून जर आपण पाह पाहू शकतो, समजा ही कॅब हॅट आहे तर हॅटवर जर मी क्लिक केलेलं आहे किंवा हे बटन दाबलेलं आहे तर हॅट चिन्हाचा कागद या मशीनमध्ये पडतोय. अशा पद्धतीने इलेक्ट्रॉनिक आणि बॅलेट ज्या पूर्वीचं जे मतदान व्हायचं त्या दोन्ही पद्धतीने हे मतदान होणार आहे. आणि जर न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने जर झालेल्या निवडणुकींबद्दल आक्षेप घेतला तरच ह्या बॅलेटमधले मतदान जे आहे ते मोजले जाणार आहे, अन्यथा इलेक्ट्रॉनिकमधले जे मतदान आहे किंवा ही जी मतमोजणी आहे ती पुढे कंटिन्यू राहणार आहे. हा प्रयोग आहे, हे अजून अंमलात आलेलं नाही आहे, कारण या मशीनसाठी मोठा खर्च लागणार आहे. साधारणपणे पंचवीस हजार रुपयांची ही मशीन आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे जर मतदान केंद्र जर आपण पाहिलं तर त्यांच्या तुलनेमध्ये ही संख्या वाढणार आहे. त्याचबरोबर इथले जे सेकंद वाढत आहेत तर प्रत्येक मतदारामागे हे सेकंदसुद्धा वाढणार आहे, त्यामुळे ही प्रक्रिया अधिक लांबणार आहे. त्यामुळे सध्या हे प्रायोगिक तत्वावर आणलेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांना हे मशीन दाखवलेलं आहे आयोगांनी, आता माध्यमांसमोर हे मशीन ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर हा प्रयोग यशस्वी झाला, याच्यावर काही तोडगा निघाला तर पर्याय म्हणून भविष्यात याचा विचार करता येईल का असं निवडणूक आयोग पाहत आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नालिस्ट राजेशसह सोनाली, Maharashtra One.